शास्त्रीनगर प्रभाग क्रमांक 2 मधील 1.70 कोटीचे विविध विकास कामांचे भूमिपूजन चंद्रपूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री किशोरभाऊ जोरगेवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष श्री सुभाषभाऊ कासनगोट्टुवार, विधानसभा प्रमुख सौ वंदनाताई हातगावकर, श्री दशरथ भैया ठाकूर, महामंत्री सौ सविताताई दंडारे, श्री रवींद्र गुरुनोले, ज्येष्ठ नेते अरुणजी तिखे, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रमोद शास्त्रकार, माजी नगरसेवक सौ वनिताताई डुकरे, सौ शीतलताई गुरुनोले, श्री विठ्ठलराव डुकरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच तुकुम मंडळ अध्यक्ष श्री स्वप्नील डुकरे, श्री सतीश तायडे, श्री राकेश नाकाडे, श्री श्रावण नन्नावरे, श्री रामराव हरडे, श्री ईश्वर विरुटकर, श्री अशोक मुसळे, श्री देवेंद्र बेलखोडे, श्री विजय राजूरकर, श्री कृष्णाजी शेरकी, महादेव राजूरकर, अमित करपे तुराणकर, फुलझेले सर, पाझारे ताई, श्री सुरेश निरंजने, महादेव भांदुर्डे, रामचंद्र भट, सौ भावनाताई नागोसे व प्रभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आमदार श्री किशोरभाऊ जोरगेवार यांनी प्रभागातील जनतेला आश्वासित केले की यापुढेही शास्त्रीनगर प्रभागातील विकास कामांना कधीही निधीची कमी पडू देणार नाही. प्रभागातील जनतेने सुद्धा माननीय आमदार किशोरभाऊ जोरगेवार व प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेवकांचे मनपूर्वक आभार मानले.